पूर्वी त्यांना आपल्या इतिहासामध्ये बाजार बुणगे असा शब्द वापरायचे, म्हणजे पैशाकरता, लुटी करता. निरनिराळ्या सैन्यांमध्ये ते सैन्य कशाकरता जात आहे, कोणाकरता जात आहे, काय पर्पज आहे, कोणावर हल्ला आहे, काय काय नाही, आम्हाला लूट द्या, लुटीचा हिस्सा द्या, खायला प्यायला द्या, चंगळ करा, इतर काय गोष्टी असतात त्या पण पुरवा, असे बाजार बुणगे असायचे. त्यानंतर त्यांना भाडोत्री सैन्य म्हणायला लागले. त्यानंतर मर्सिनरीज असं एक त्यांचं उच्च हे करण्याचा प्रयत्न केला की ते मर्सिनरीज आहेत. तर आता मला आश्चर्य वाटलं की रशिया आणि युक्रेन युद्धात आत्तापर्यंत दहा मर्सिनरीज म्हणजे भारतीय मारले गेले, जे मूळ भारतीय आहेत पण रशियाकरता युक्रेन विरुद्ध लढतायत, आणि तसेच युक्रेन हे सगळं सिरिया बिरिया सगळीकडे दिसत आहे. हा प्रकाराचा माहिती घेतली पाहिजे की भारतीय का लढतायत दुसऱ्या देशातून.